Eight six seven three.
आपका बिल बढ़ सकता है थोडासा मीटरच्या हिशोबाने.
का?
एक एकवीस रुपये नॉन ए सी आहे ना, आणि ए सी पंचवीस रुपये आहे.
कशाच्या हिशोबाने का? ए सी नको आहे मला.
हा, नॉन ए सी एकवीस रुपयाने आहे.
बरं चला ना आता तुम्ही, अं, मला उशीर होतोय.
हां, ठीक आहे.
चला चला प्लीज लवकर चला ना.
एक सेकंड सांगतो.
तुमचं परत वेटिंग पिरियड असतोय, त्याचे पण चार्जेस असतात.
तीनशे ऐंशी, चारशे रुपये होतात. हां
हो, ते लोकेशन.
हां, चारशे.
Please use rear seat belt for your safety.
एवढे का दाखवत आहेत म्हणजे मला समजलं नाही.
नाही, आता हे जे रेट देताना उबेरवालं ते काय कोणत्या हिशोबानं देतं काहीच कळत नाही आहे.
हां,
आम्हाला बारा रुपये पर किलोमीटरच पडतं ते.
मग तुमचं काय मिसकम्युनिकेशन होत आहे का तुमचं आणि उबेरचं?
कोणाचं? उबेरसोबत ना? हा, उबेरसोबत आम्ही बोलतोय, पण उबेरचं अजून काही नाही आहे. पण आम्हाला जे प आर टी ओचे रेट आहेत ना, ते असे दिलेले आहेत.
तर ते आता इथं जे रेट आहे तेच देणार ना आम्ही. आम्हाला तर तसं काही नाही.
म्हणजे तुम्हाला पंचवीस रुपयांनी दाखवलं असतं तरी तुम्ही पंचवीस रुपयांनी दिले असते असं म्हणतं म्हणणं आहे का तुमचं?
ह्याच्यावर जे रेट आहे असं म्हणते, तेच झालं ना आपला फेअर तर तोच झाला असं म्हणते.
हां हां हां, बट आमचं असं झालंय, आम्हाला परवडतच नाही आहे काहीच. काम सध्या करणं नकोसं झालंय.
अं, मधनं सिटीमधनं घेणार आहे का हायवेवरनं घेणार आहे?
हायवेवरून दाखवत आहे, चांदणी चौकातून. तुमचं त्या साईडला आहे ना, पोद्दार स्कूलच्या तिथून मध्ये जाऊन
हो हो.
चार वीस पर्यंत पोहोचतोय आपण.
पण आता येताना उबेरनेच आले मी, तो उबेरवाला काय म्हणला नाही मला तिकडनंच. त्याला मी साडेतीनशे रुपये दिले.
हा, मग तेच म्हणतो ना, त्यावेळेस तो काहीच म्हणला नाही का तर रेट जवळपास होते.
हो, पण तो असं तुम्ही आता कन्सर्न जसं मला.
आता मला सांगा, त्यावेळी किती होते? साडेतीनशे रुपये, बरोबर?
हा, म्हणजे थ्री फॉर्टी फाईव्ह असं.
हा, समथिंग साडेतीनशे झाले ना.
हां, म्हणजे मी दाखवू शकते तुम्हाला उबेर.
हा, आणि आता किती रेट आहेत?
आता किती टू, थांबा, कुठे गेलं? Two eighty nine point nine two.
हा, म्हणजे टू नाईन्टी.
म्हणजे हा, टू टू नाईन्टी.
हा, मग हे स- किती रुपये?
मग तीनशे रुपये देऊ शकते मी तुम्हाला.
<laughs> हा मॅडम, विषय तो नाही.
गाडी नाहीये म्हणून कॅबनी आला. गाडी नाही.
अहो, आम्हाला मी काय म्हणतो, जर आर टी ओने सांगितलं असेल ना तर कंपनीने तोच रेट दिला पाहिजे ना.
मग तर हो, पण आता ते अं, मग असं का रेटचा काय इश्यू होतो आता, म्हणजे त्यांच्याकडनं काय प्रॉब्लेम?
नेमकं काय चालू आहे हेच कळत नाहीये. परि आता जे परिवहन खातं आहे ते पण यांना सांगत नाहीये की तुम्ही असं हॅरेसमेंट ड्रायव्हरची का करतायत म्हणून विचारत पण नाहीये. आता ही शेवटी हॅरेसमेंटच आहे ना. आता मी तुमच्यासोबत बोलतोय, जर ते रेट जर असते जशाल तसे माझे जे लिगल रेट आहेत ते, तर मी तुमच्याशी बोललोच नसतो ना, बरोबर की नाही?
हो पण हां.
पण हे आपल्या इथं जे सिस्टम आहे ना तेच एकदम असं हे आहे. एकतर त्यांना काम करण्याची इच्छा नसेल किंवा मग लोकांची गरज नसेल, असं झालेलं असणार आहे. नाही, आता तुम्ही कसं म्हटलं की आता मी माझं एक वेगळंच करणार आहे. आता ते त्यांची आता इज्जतच काढतो. आता जे परिवहन खातं आहे ना, माझ्या याच्यामध्येच आता एक बिग बॉक्स म्हणून बॉक्स ठेवायला लागेल मला, पर्यायच नाही, असंच काहीतरी करायला.
बीट बॉक्स, हां, ते बॉक्स होय कशासाठी?
हा, आता मी तुम्हाला जे बोललो ना, तुम्ही मला फेअर द्यायचा तेवढा द्या, पण जो एक्स्ट्रा जे देणार आहेत ना ते ते आम्हाला त्या भीक बॉक्समध्ये टाका असं म्हणून मी हे करणार आहे, बरोबर की नाही मॅडम?
हां हां हां.
आपण आंदोलन करायला जाणार, गाड्या बंद ठेवणार तर आपलंच नुकसान होणार आहे. आपल्याला ते पण करायचे, पण असं करायचं. आता मी ते चालू करणार आहे आता हळूहळू. माझे जे जेवढे माझ्यासोबत भे भेटतील ड्रायव्हर तेवढ्यांना सांगणार की असं करा, असं केल्याच्या नंतर आपल्याला न्याय तरी भेटेल, नाही तर मग भीक म्हणून जरी भेटलं तरी चालेल. मग आता आम्ही एवढे परेशान आहोत ना मॅडम, घर साधं चालत नाही आहे व्यवस्थित, गाडी चालवत होतो आम्ही, आणि दुसरा काही व्यवसाय आता करू शकत नाही आहे. त्याला दोन गोष्टी असतात, एक अनुभव पण नाही दुसऱ्या धंद्याचा कोणता, आणि फायनान्शियली पण स्ट्रॉंग नाही, फायनान्स पण पूर्ण ढासळलेला आहे. कुठे इथे का?
पुढं घ्या थोडं. हां.
पेमेंट कसं आहे?
ऑनलाईन.
हे
इथं तेवढंच येतंय.
हा, तेवढंच करा.
चेंज होत नाही आम्हाला.
नाही, तेवढंच करा. त्याच्यावर तुम्हाला करायचं असेल तर पर्सनलवरती करू शकता. करणार आहे का तुम्ही वरचं पेमेंट?